VKR news आवाज युवकांचा गणेश कंकाळ आपले हार्दिक स्वागत करतो. जसं की आपण आज बघतायत की संपूर्ण भारतामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना यांच्या अंडरमध्ये केंद्रामधून राज्यामधून बऱ्याचशा सरकारी योजना ह्या चालू आहेत. या योजनांमधून पैकी CMEGP आणि PMEGP या दोन योजना चालू आहेत आणि या योजनांमध्ये बरेचसे लाभार्थी DIC जातात, DICकडे जाऊन ते प्रपोजल बँकेकडे जातं, बँक व्हिजिट करते, पास करते, फेल करते, अशा या सर्व प्रक्रिया चालू असतात. परंतु काही लाभार्थी असे असतात की त्यांच्याकडे सर्व वस्तू आहे, जसे शॉप आहे, घर आहे आणि व्यवसाय करण्याची त्यांच्याकडे जी त्यांची जिद्द आहे आणि या जिद्दीमधून ते व्यवसाय जे करू पाहत आहेत तर ते सर्व त्यांची मेहनत आहे, सगळ्या ह्या गोष्टी सर्व आहेत. परंतु तरीही काही कारणास्तव आहे ना, काही बँकवाले जे आहेत ते या लाभार्थ्यांना वंचित ठेवतात आणि विनाकारण मग त्यांना बहुजन विकास मोर्चा असो किंवा इतर पक्ष असो किंवा संघटना असो या माध्यमातून त्यांना या लाभार्थ्यांना न्याय देण्यासाठी इथं थांबावं लागतं. त्यापैकी आज इथं बहुजन विकास मोर्चातर्फे आपल्यासोबत आलेले आहेत संजयजी खरात, नंतर बाळासाहेब बांगर या आपल्यासोबत या लाभार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी इथं उपोषणाला बसले आहेत. पहिले आपण त्यांची चर्चा करूया आणि नंतर जाणूया जे काही उमेदवार आहेत, जे काही लाभार्थी आहेत, या लाभार्थ्यांची आपण मनोगत जाणून घेऊया की अडचण काय तुम्हाला. संजयजी खरातजी, आपलं VKR news म्हणजे चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपलं काय म्हणणं आहे या संदर्भात आपण थोडं सांगा.
आमची मागणी ही आहे की CMGP PMGP हे जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगारांना उभं करण्यासाठी स्कीम काढलेली आहे. आम्ही सर्व डॉक्युमेंट तयार करून बँकेमध्ये लाभार्थी दिलेले आहे. कुठलीही क्युरी नाही आहे, सिव्हिल त्यांच्या ओके आहे, सगळं ओके आहे. पण जाणून बुजून आमचे लाभार्थी मागासवर्गीय असल्यामुळे आणि मॅनेजर उच्चवर्णीय असल्यामुळे जाणून बुजून आमच्या लक्षात येऊन गेले त्यांच्या भेटीमुळे की जाणून बुजून मागासवर्गीय असल्यामुळे यांची फाईल यांना करायची नाही. आमचं असं म्हणणं आहे कलेक्टर साहेबांना की साहेब, तुम्ही जनतेचे मायबाप आहात, तुम्ही लक्ष घालावा, सुशिक्षित बेरोजगारांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करू नये, हे आमची तुम्हाला विनंती आहे कलेक्टर साहेब. आम्ही मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा पत्र दिलेले, मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा आमची विनंती आहे की साहेब, महाराष्ट्राचे तुम्ही जनतेचे मुख्यमंत्री म्हणतात तर थोडं लक्ष सुशिक्षित बेरोजगाराकडे सुद्धा द्या.
बहुजन विकास मोर्चामार्फत जे 58 लाभार्थी आहेत बँकेला जी टाळाटाळ होती त्यासाठी ते उपोषणाला बसले आहेत सावंत साहेब आणि बनसोडे साहेब. तर बँकेने जो टाळाटाळ करतो तो जाणून बुजून टाळाटाळ करतोय ना, त्याच्यासाठी संविधान सुरक्षा आंदोलन म्हणून बाबासाहेब बांगर जिल्हा अध्यक्ष नाशिक यांना मी पाठिंबा देतो की जोपर्यंत यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे उपोषण चालू राहणार आहे. आणि हा बँकेचा मॅनेजर जो आहे तो युपीचा आहे का बिहारचा आहे, तर त्याला कुठली त्याची स्वतःची भाषा त्याला समजत नाही. तर आम्ही त्याच्याकडे वेळोवेळी खूप वेळा म्हणजे एक वर्षापासून त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो संपर्क साधायचा की यांचे प्रकरण काय असेल, जिल्हा उद्योग केंद्रामार्फत, जिल्हा उद्योग केंद्राच्या मार्फत जे प्रकरण असतील, जे लाभार्थी असतील त्यांना काय मार्गदर्शन करताय काय करतात, तर त्यांनी जाणून बुजून टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना सांगतात की उद्या या परवा या, असं कमीत कमी एक वर्षापासून त्यांना नुसते फेराफेरी चालू आहे. तर हे प्रकरण इथं न थांबता कलेक्टर साहेबांनी निवेदन खूप वेळा दिलेलं आहे, मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं आहे, तरी पण याची दखल होत नाही. तर याची दखल घ्यावा अशी आमची
त्याच्यानंतर बाळासाहेब बांगर, संजयजी खरात हे त्यांना सपोर्ट करत आहेत एका संघटनेच्या मार्फत. आणि आपण आता बघूया की मिलिंदजी सावंत आहेत, त्याच्यानंतर बनसोडे आहेत, की यांना काय त्रास झालेला आहे आणि हे इथं का बसत आहेत हे त्यांच्याकडे जाणून घेऊया. तर मिलिंदजी सावंतजी, मला एक सांगा की इथं नेमकं तुमच्याबरोबर काय घडलेलं आहे आणि तुम्हाला का उपोषणाला इथं बसायला लागतंय आणि किती दिवसापासून तुम्ही इथं प्रकरण इथं चाललेलं आहे?
आम्ही इथे जवळजवळ 6 ते 7 महिन्यापासून ऑनलाईन चौकशी कलेक्टर साहेबांच्या मीटिंगच्या अंतर्गत त्यांनी शिफारस करून तो प्रपोजल बँकेला सादर केलेला आहे. बँकेत सादर झाल्यानंतर आम्ही 6 ते 7 महिन्यांपासून बँकेकडे चकरा मारित आहोत. आमच्याकडे जे काय कायदेशीर कागदपत्र आहे त्या स्कीमला जे काही कायदेशीर कागदपत्र लागतात त्या सर्व कागदपत्रांची आम्ही पूर्तता केलेली आहे. वेळोवेळी साहेबांना भेटून आम्ही विनंती केलेली आहे. साहेबांचं सरळ स्पष्ट मत आहे की मला कुठलीही पॉवर नाही, परंतु ॲज अ बँक हेड आणि मॅनेजर या नात्याने आम्ही इन्क्वायरी केली हेड ऑफिसला आणि मॅनेजर जो आहे हा बँकेत हेड असल्याने मॅनेजर साहेबांना पुरेपूर अधिकार दिले असतात. हे सगळं असतानाही ते म्हणतात तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही फाईल वरती पाठवलेली आहे किंवा तुमचे कागदपत्र विधिता आहे, असे अनेक प्रकारचे कारणं सांगून आम्हाला त्यांनी थांबवून ठेवलेलं आहे. वेळोवेळी आम्ही बँकेत आल्यास दाराच्या बाहेर आम्हाला उभं ठेवून आतमध्ये चकरा मारतात आणि तुच्छतेची वागणूक देतात. याचा अर्थ असा स्पष्ट आहे, कागदपत्र वगैरे सगळे असताना आणि एक मागासवर्गीय लाभार्थ्यांचे आमचे प्रकरण असल्या कारणाने हे जाणून बुजून आमच्यावर अन्याय करीत आहेत अशी आमची पूर्ण भावना झालेली आहे. कारण इतर कारण असतं तर त्यांनी केव्हाच फाईल रिजेक्ट केली असतं, कारण फाईल रिजेक्ट करण्यासारखे एकही कारण त्यांच्याकडे नाही. केवळ त्यांची जातीवादी मानसिकता याच्यामुळे दिसून येतात.
त्यांच्या या अशा वागण्याच्या विरोधामध्ये आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. या उपोषणाच्या कालावधीमध्ये आमच्या जीवितास काही धोका उत्पन्न झाल्यास ती सर्व जबाबदारी मॅनेजर साहेबांची आहे. आम्ही त्यांना यापूर्वी वेळोवेळी विनंती केली आहे, परंतु आता आमच्याकडे कायदेशीर मार्ग एकच अवलंबलेला आहे. संविधानाने जो आम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे, त्या आंदोलन करण्याच्या अधिकारामार्फत आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही आणि आमच्या प्रपोजल सकारात्मक काही तोडगा निघत नाही, तोपर्यंत आम्ही इथे बेमुदत उपोषणाला बसणार आहोत. याची मॅनेजरने स्वतः दखल घ्यावी, कलेक्टर साहेबांनी दखल घ्यावी आणि मुख्यमंत्री साहेबांनी पत्र दिलेलं आहे. सर्व शासकीय यंत्रणा ज्या आहेत, संबंधित यंत्रणा ज्या काय आहेत, त्या सर्वांशी आम्ही संपर्क केला. या सर्वांनी याची दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा. जर का आमच्या जीवितास काय बरे वाईट झाले, या संपूर्ण ही शासकीय यंत्रणा जबाबदार असेल, असे मी इथे सांगतो आणि आम्ही उपोषण आम्ही कंटिन्यू करू.
VKR news आवाज युवकांचा. आपण बघितलंय की मिलिंद सावंत, रमेशजी बनसोडे आज या उपोषणाला इथं बसलेले आहे. तर यांचं म्हणणं तुम्ही बघितलंय की यांच्याकडे पेपर सर्व आहेत, परंतु जे बाहेरून UP बिहारवरनं जे काही इथं मॅनेजर आलेले आहेत, तर यांना यांची भाषा कळत नाही आहे. तर VKR news त्यांना एक सांगू इच्छितं की तुम्ही जर तुम्हाला यांची जर भाषा कळत नसेल तर तुम्ही एखादा मराठी भाषिक एक तुम्ही ठेवायला पाहिजे, जेणेकरून यांची भाषा तुम्हाला कळेल. आणि यांच्या म्हणण्या सांगण्यानुसार जर तुम्ही यांना जर तुच्छ वागणूक जर देत असाल तर मात्र यांच्यावरती गंभीर परिणाम होऊ शकतात, असं हे संघटनेमार्फत तिथं हे तुम्हाला सांगतायत. VKR news आवाज युवकांचा, गणेश कंकाळ. जय हिंद, जय भारत.